जय ज्योती, जय सावित्री. मी ज्योती प्रकाशराव घावडे, Savitri News India चॅनलमध्ये आपले स्वागत. मराठा साम्राज्याची राणी आपल्या कर्तृत्वाने अमर झाली ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. त्यांचा इतिहास पाहिला तर त्यांचा जन्म शेतकरी कुटुंबात महाराष्ट्रातील चोंडी या गावी एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी झाला. त्यांना लहानपणापासूनच धार्मिक आणि समाजसेवेची आवड होती. अहिल्यादेवींची गुणवत्ता पाहून मल्हारराव होळकरांनी आपल्या मुलासोबत खंडेराव होळकर यांच्यासोबत अहिल्याबाईंचा विवाह केला. विवाहाच्या वेळेस त्या आठ वर्षाच्या होत्या. सतराशे चोपन्नमध्ये खंडेराव होळकर यांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाईंनी राजकारणात अधिक सक्रिय सहभाग घेतला. त्यानंतर सतराशे सहासष्टमध्ये मल्हारराव होळकर यांच्या निधनानंतर त्यांनी होळकरांचा राज्यकारभार सांभाळला आणि त्या इंदूरच्या गादीवर बसलेल्या पहिल्या स्त्री राज्यकर्त्या ठरल्या. अहिल्याबाईंनी प्रजेच्या कल्याणकारी विचार करून राज्यकारभार केला. त्या न्यायनिवाडा स्वखुशीने आणि पारदर्शक पद्धतीने करीत. त्यांनी विधवा स्त्रियांना समाजामध्ये मान दिला. स्त्रियांना न्याय मिळावा यासाठी अनेक उपाययोजना केल्या. त्यांनी आपला वेळ प्रशासन, दानधर्म आणि प्रजेच्या सेवेसाठी दिला. त्यांनी स्वतःच्या सुखासाठी नाही तर प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. त्या अत्यंत धार्मिक, कर्तव्यनिष्ठ आणि दयाळू शासिका होत्या. तीस वर्ष त्यांनी राज्यकारभार केला आणि तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी त्यांचा महेश्वर येथे मृत्यू झाला. त्यांना आजही आदर्श राजमाता म्हणून ओळखले जाते. त्यांची पुण्यतिथी म्हणजे एक आदर्श स्त्रीशक्ती स्मरण दिवस. आपल्याला त्यांच्या कार्यातून हे दिसून येते की नेतृत्व म्हणजे पद नव्हे तर जबाबदारी असते. सत्ता ही दडपण्यासाठी नसून तर सेवा करण्यासाठी असते, लोककल्याण करण्यासाठी असते. सत्तेचा अभिमान न ठेवता सेवाभाव ठेवला पाहिजे. अशा या पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांना माझे कोटी कोटी नमन. जय ज्योती, जय सावित्री.